आमदाराकडून महाविकास आघाडीच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना जीवे मारण्याच्या धमक्या. महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडून पोलिसांना निवेदन देत केली संरक्षणाची मागणी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल उद्या हाती येणार आहेत. त्यामुळे बुलढाणा मतदारसंघाचे वादग्रस्त विधान करणारे आमदार संजय गायकवाड यांच्याकडून महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात येत असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या उमेदवार जयश्रीताई शेळके यांच्याकडून केला जात आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षकांना भेटून महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना पोलीस संरक्षण देण्याची मागणी करण्यात आली आहे. यासोबतच बुलढाणा आणि मोताळा तालुक्यात पोलीस कुमक वाढवून ठिकठिकाणी CCTV कॅमेरे लावण्याची देखील मागणी करण्यात आली आहे. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड या निवडणुकीत पराभूत होतील आणि त्यानंतर ते बुलढाणा मतदारसंघातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडू शकतात, असा आरोप देखील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आला आहे.
उद्या मतमोजणी आहे आणि मतदानाच्या दिवशीपासून तर आजच्या दिवसापर्यंतही विरोधकांकडून आमच्या महाविकास आघाडीच्या अनेक पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना फोनद्वारे धमकावण्याचे प्रकार, दबाव टाकण्याचे प्रकार सुरू आहेत. खरं म्हणजे हा हास्यास्पद प्रकार आहे. महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे त्यांच्या पक्षाचंच काम करत असताना त्यांना त्यापासून रोखणे आणि तो दबाव टाकण्याचा प्रयत्न करणे हा सगळा केविलवाणा प्रयत्न प्रतिस्पर्धी उमेदवाराकडून केला गेला आहे. आणि उद्याचं मतमोजणीच्या दिवशीसुद्धा अशा कदाचित पराभवानंतरची मनस्थिती त्यांची लक्षात घेता ते आणखी काही ते आणि त्यांचे सहकारी, त्यांचे कार्यकर्ते असे प्रकार करू शकतात. बुलढाणा विधानसभा मतदारसंघातलं वातावरण आम्हाला खराब करायचं नाही. या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये शांततेच्या वातावरणामध्ये मतमोजणी झाली पाहिजे. त्यासाठी उद्याच्या मतमोजणीसाठी पोलीस बंदोबस्त हा चांगला ठेवला पाहिजे. त्याचबरोबर CCTV कॅमेरे हे सगळीकडे मतमोजणीच्या ठिकाणी आणि परिसरामध्ये असले पाहिजे. ही मागणी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो. परवानगी कुठलीही आम्ही रॅलीसाठी मागितलेली नाही, पण नक्कीच आम्हाला विश्वास आहे की बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे आणि मशाल पेटणार.
विधानसभा मतदारसंघाचं उद्या मतमोजणी आहे. या मतमोजणीच्या अनुषंगानं महाविकास आघाडीच्या अनेक कार्यकर्त्यांकडनं आम्हाला सांगण्यात आलं की प्रचाराच्या दरम्यान बऱ्याचशा आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना प्रतिस्पर्धीकडनं फोन आले, धमकवण्यात आलं. अशा पद्धतीचं हे वातावरण या ठिकाणी आहे. त्यामुळं उद्या मतमोजणीच्या वेळेस कुठलीही अनुचित घटना घडू नये म्हणून या ठिकाणी आज SP साहेबांना आम्ही निवेदन या ठिकाणी दिलं आहे आणि शांततेमध्ये उद्या मतदान मोजणीची प्रक्रिया पार पडावी यासाठी आम्ही निवेदन यांना दिले. प्रतिस्पर्धीकडनंच येत होत्या की असं करू नका, हे करू नका, ते करू नका. त्यामुळं आम्हाला शांततेच्या मार्गाने हे सगळं आम्ही करायचं आहे. महाविकास आघाडी नेहमीच शांततेच्या मार्गाने आम्ही वागणारे लोक आहोत आणि या बुलढाणा शहराचं आणि मतदारसंघामध्ये शांतता राहावी याकरिता आम्ही आज या ठिकाणी सर्वजण येऊन निवेदन दिले. विकास आघाडीचे जे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्यांचं हे कामच आहे ना, प्रत्येकाने आपल्या आपल्या पक्षाचं काम करणं हे त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची कर्तव्य आहे किंवा जबाबदारी आहे. त्यामुळं कशासाठी धमकावला हा विषय काही सांगण्यासारखा नाही आहे, ती एक प्रवृत्ती आहे.
नाही, अशा धमक्याला आम्ही घाबरत नाही, उलट तेच आम्हाला घाबरतात. त्यांच्या धमक्याला भीक घालणारे हे आम्ही काही महाविकास आघाडीचं कोणीच नाही आहे. फक्त बुलढाणा हे शहर शांत राहिलं पाहिजे. आम्ही शांतप्रिय लोकांसोबत राहतो, त्यामुळं आमचं त्यांना आव्हान आहे की ह्या ज्या पोकळ धमक्या ज्या तुम्ही फोनवर देतात, याच्यावर देतात, त्याच्यावर देतात, हे करणं बंद करा. कारण की आता कोणताही दिवा हा विजाच्या अगोदर जास्त फडफड करत असतो, त्याच्यामुळं हा त्यांचा शेवटचा प्रयत्न आहे. परंतु मतपेटीत सर्व भविष्य बंद झालेलं आहे. बुलढाणा विधानसभेतल्या सर्व लोकांनी ठरवलेलं आहे की माननीय जयश्रीताईंना विजयी करायचं आहे, परंतु आपलं शहर शांत राहणार नाही याची ते काळजी घेतात नेहमी. परंतु आम्ही त्याच्या विरुद्ध ही काळजी घेऊ की बुलढाणा शहर शांत राहिलं पाहिजे. त्या गोष्टी करायचा प्रयत्न केला, बूथ लागू देणार नाही, काही नाही, परंतु बुलढाणा शहरामध्येच नव्हे तर पूर्ण बुलढाणा विधानसभेत प्रत्येक ठिकाणी बूथ लागला. येऊन तिथं त्यांच्या घराजवळ सुद्धा बूथ लागलेला आहे. त्यांनी जे धमक्या देऊन किंवा हे देऊन लोकं उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु आमच्या रणरागिणी काही घाबरल्या नाही. त्यांच्या चौकात त्यांच्या घराजवळ सुद्धा आम्ही बूथ लावून दाखवला.